नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज ना हळदी कुंकू पण आहे घरी आणि आदूचं ना बोरन्हाण पण करायचं आहे. उद्या शेवटचा दिवस आहे, म्हणजे रविवार आणि आज शनिवार आहे. ब्लॉग ना एक दिवस लेट येतो, आता उद्या हा ब्लॉग येतील तुमच्याजवळ. तर कव्वाची ना मी काहीतरी काम करते, दाखवते तुम्हाला की मी काय काम करते. पुन्हा एक घंटा झालाय मी काम करते, चमकी वगैरे सगळी लागली हाताला. आणि अजून मस्त झोपलेला आहे. मी सगळी तयारी मी आदूसाठी करते. चला तुम्हाला दाखवते की मी काय बनवू लागले. हे बघा, हे तेच आहे की जे घंटाभरापासून मी करू लागले, त्याच्या मागे मेहनत करू लागले. राडा बघा किती झालाय. अजून मला सगळं डेकोरेशन करायचंय, खूप साऱ्या गोष्टी बाकी आहेत. हळदी कुंकाचं काही नाही, फक्त येईल चार पाच जणी, त्यांना हळदी कुंकू द्यायचं आणि वाण द्यायचं, काही ते होऊन जाईल. पण आदूचं बोरन्हाण आहे ना, तर त्यालाच मला खूप टाइम लागणार आहे. खूप छान मी असं केलं, मला तर खूप आवडलं. व्हिडिओमध्ये छान नाही दिसत आहे बहुतेक ते, पण आमने सामने ना खूप छान दिसत आहे. थांबा तुम्हाला थोडं जवळून दाखवते. अजून डेकोरेशन बाकी आहे खूप सारं, ते पण तुमच्यासोबत शेअर करते सगळे. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. हे बघा, हे माळा ना दोन मिनिटांमध्ये मी लावून दिल्या, पण हे जे आहे ना आद्विकचे बोरन्हाण नाव, याला नाव एक घंटा लागलाय मला. आता खूप दिवस झाले ना की हातामध्ये पेनच नाही, जसं आदू झाला ना तसं सगळं विसरूनच गेले. पण केलंय कसं तरी प्रॅक्टिस, पण तरी पण ना नाव ना खूप खालीवर झालं, हे मोठं झालं, हे छोटं झालं, चालतंय पण ठीक आहे. कोण बघणार आहे त्याला, तुम्हीच बघणार आहेत. ठीक आहे, अजून बाकी आहे बरं का, खूप सारं बाकी आहे अजून. फक्त हे वरती करून ठेवलंय, पण खाली इथं जे आहे ना बाकीची थोडीशी सजावट करणार आहे मी, जास्त काही करणार नाहीये. जे मला येतं ते सिंपल साधं. हा आहे आदूचा ड्रेस, जो की आता तो घालणार आहे. म्हणजे त्याच्या अगोदर ना फोटोज काढून घ्यावा, त्याचे गरजेचं आहे ना फोटोज काढणं पण, व्हिडिओज काढणं पण, त्याच्यामुळं. हा टाकली ना साखर. आता ना हळदी कुंकासाठी तयार झाले. आता ती साडी घालायची होती, म्हणलं जाऊ दे हळदी कुंकू आला ना ही साडी घालू, मग बाकी तयार होते नंतर. चला मग तुम्ही बघा मग सगळेजण कसे नाव घेतात ते सगळं तुम्हाला दाखवते मी. इकडे जाते मी, हा घ्या.
दाराला लावते आंब्याचं तोरण, संतोषरावांचं नाव घेते हळदी कुंकाचं कारण.
छान.
साडी नेसते हिरवी, केसाची घालते येणी, भाऊसाहेब उबळे मला दाखा झेंडा लेणी.
हम्म छान छान छान.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, विजयरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
घ्या मामी.
केल्या पुऱ्या केल्या, पाटलाच्या वाड्या गेल्या, पाटील होतो नाव घे पोरी, नाव कशाचं? हळदी कुंकाचं. हळदी कुंकान भरलं ताट, अं, गजानन पाटील बसले जेवायला, तर समायला होते तीनशे साठ.
छान छान. घे.
हाऊस भारी धान्यात केली नाही रे. आंबडात घेतलं पाकिट, पाकिटाला पाकिट गाठलं, मुंबईनं आणलं, पुतळ्याच गाठलं, पुतळ्याच गाठलेच लागती माऊस. पुण्यानं वजेटिक आणली सौच, वजेटिकीला गोंडे चार, बुलढाणात केला चप्पल हार, चप्पल हारला पैसे लागते फार. तुळजापुरात केला एकदा निसर, एकदा निसरात झाली खुशी, बदनापुरात केली ठुशी, ठुशीत नव्हत्या डाळ्या, पंढरपुरात केल्या कातरवाळ्या, कातरवाळ्याचे इन्कार, जुबेच फुलात सिंगार, जुबेच फुलात मोती. औरंगाबादून नथ आणली राती, नथीचं पायटा, पानथाड्या पाय जुब्यात घर नाही का, पानथाड्या पाय जुब्या केल्या खुशीनं, वर गुजऱ्या केल्या रिसीनं, वर गुजऱ्या पाय दिसतो सुना. इंद्रावून शाळ्या आणल्या पुन्हा. मामाजी गेले सोलापूरला, सोलापूरून आणली साडी, साडीत नव्हता रंग, गंगारामचं नाव घेते सभा झाली दंग.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, अनिल रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. हम्म आदू अजून काही करू नको, तुझंच येते. ते खायचं असतं शाई, तुला माहितीये आदू, ते खायचं असतं. आदू किती क्यूट दिसतोय ना.
टाकू बाबा.
चल बघ. आता ना बोरनांसाठी तयार झाले एकदम ब्लॅक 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 ब्लॅक. चला मग आता बोरनान बघा तुम्ही. आपण हळदी कुंकू ना मी शॉर्टकट मध्ये दाखवलं, काही जास्त केलं नाही काही नाही, कारण की बोरनांची ना मला तयारी करायची होती. म्हणलं जाऊ दे आता शॉर्टकट असतं ते का हळद कुंकू लावायचं, वाण द्यायचं, नावं घ्यायचे, बस एवढ्या गोष्टी त्याच्यामध्ये केलेल्या आहे, तुम्ही बघा. चला मग आता बोरनान करून घेऊयात. आदू नको ना,
मिक्स कर.
तांदूळ लावायचं, तांदूळ
नाही, ते मिक्स कर ना.
वर पाय ना, वर पाय आता.
आरती.
थांब आदू, आदू थांब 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 ना,
आरती करशील दादा.
आरती जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे ना अक्का, नको ना. बस या कोणी पण आरती घ्यायची का? घे मग आरती घे, घे अशी आरती घे. अगं त्याला वाटतं आरती ना का काम करतोय का?
काका या.
काय या
आजू.
त्यांना वाटतं आरती ते आरती आम्ही सोबत करतो.
बस आरती आरती
आरती नाही अजून ती आता. वळू दे ती तिला.
हा हा.
आका आता तू ओवाळून घे. बस बस, आरती नाही ती. हम्म.
हॅलो.
हम्म.
हा,
क्लिअर येतोय ताई इकडून?
लय छान येते.
आदू वरती बघ.
खाली बस ना, खाली बसून टाक ना.
आदू वरती बघ. ए आदू वरती बघ ना.
हम्म.
एक एकाला टाकायचं.
हा, टाका जात.
छान. टाका टाका,
अगं, हिला त्याचं तोंड. हळूहळू टाक.
हळूहळू टाक.
टाक. लेकरं पाहिजे मोठे खाली.
हम्म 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 जाऊ दे जाऊ दे.
बापरे, लय भारी दिसू लागली ताई.
बोरन्हाण पण झालं आणि एकाच दिवशी ना आज दोन कामं झाली, मस्त मज्जा पण वाटली. कारण की आता ते मकर संक्रांतचं ना उद्या लास्ट दिवस होता, म्हणजे की एवढा दिवस चालते मकर संक्रांत, तर त्यावर आपण बोरन्हाण पण करू शकतो आणि ते हळद कुंकू असते ना तर ते पण करू शकतो. तर उद्या सगळं खतम होणार होतं. आज सगळा कार्यक्रम आमचा सगळा झाला. बोरन्हाण ठेवलं होतं मी, खूप छोटं ठेवलं होतं, पण सगळ्या ताई आल्या, त्यांचे लेकरं आले ना, तर खूप मोठा असा कार्यक्रम वाटून गेला तो. जेव्हा आता माझ्या सगळ्या बहिणी वगैरे येतात ना तर मग घर असं भरून वाटतं सगळं. ते इथंच राहतात, खूप लांबच्या नाही, ते इथलेच आल्या होते बोरणांसाठी, पण खूप मज्जा वाटली त्या आल्या तर. छान असं छोटंसं आम्ही ठेवलं होतं बोरन्हाण, पण सगळेजण आले ना तर खूप मोठा वाटला तुम्हाला कार्यक्रम, पण खूप मज्जा आली बरं का. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला वाटलं असेल की कसं झालंय बोरन्हाण, खूप छान झालं होतं. चला मग भेटूयात अशाच एका पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग कसा वाटला कॉमेंट करून सांगा, नसेल आवडला तरी पण कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. चला मग बाय बाय.